हा अरे चाटली बाई इकून करापली बी इकून पाणी नाही तर. हा हा के डोळे जाग करते सावली सावलीला येऊन बसते. हा.
सुमन आई माग लागल.
काय काम काढलं तर?
कोबू काढायची आमची, बाया पाहायच्या होत्या, काही बाया भेटन का?
नाही बाबा माक काच्या बाया आता मला ते या बाई राखण टाकून जाता येत नाही कुठं, मस्त कटाळा आलाय घरी बसून.
मग एखादी टोळी तरी सांगा आम्हाला.
आता मी कुठं जाऊ तुझ्या कोबीला टोळी पाहायला? आता तू दादे माणूस येणारा, तू इतक्यात गारका देशील, मी बाय माणूस कुठं जाऊ?
मग तुम्ही पहिले जायचे ना टोळीमध्ये?
जात होते पण आता नाही जात.
हाताला काय झालं?
मोडला होता भाऊ. हा! हे!
पाखरांनी चांगलं स्थान दिलंय काय?
मग आता त्यांना खायला नाही ना. हा!
विहिरीला पाणी आहे का नाही मग?
पाणी नाही पण कसं बी येडवाकडं बांडबुंड येईन म्हणले, दाण्याचं काही हो.
मला आता 2-4 दिवसामध्ये आता विहीर खांदायची आहे.
आता तू आहे भाऊ तुझ्याजवळ पैसे, आता मला एवढं मी ना तंगीस आले, माय मग डोकं चालू होतं येर खांदायची, पण आता या खडकावर पाणी लागलं पाहिजे ना.
हाय तवर घ्यायची माझ्या करून कवर आता गाठुडे बांधून ठेवी ती.
हा त्या शेजारची वाणी त्या कळकी वाणी नुसतं पहिला पै पहिला पै जोडायची, कोणाला दान नाही धर्म नाही काय नाही.
चल येऊ का?
हा ये बाबा.
पाहतो बाया आता कुठंतरी.
ज्याला त्याला नुसता पैशाचा झाला डाजारा बाई. काय दोन्याचे रे पैसे आणि यांच्या का दोन्या बरं आहे, यांचं जातंय का कोणी हे करायला? रिकामा डोक्याला ताण द्या त्या आले का आपण नाही बाई कोणाच्या कुटाने करायला जाते, पण आपले कुटाने करायला सारे दोन्ही इथे काही नेमताना.
आज नाही म्हातारी का चांगला बेतच पाहते. घरी कुठं कडी लावून गेली कुठं? आता वावरात भेटली तर बरी. लय झालं आता हिचं. ऐकू ऐकू कटाळा आलाय पारा. आई बाईडची. सुमन आई, काय चाललंय?
पाखरं वस किती काय चालायचं?
ते पाखरं तू रोजच ऊस किती.
मग काय करू?
गल्लीत काय चाललंय तुझं?
काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे काय चाललंय?
मी रिकाम टवळी आहे काय?
आता ते तुलाच माहिती.
का तुला माहिती आहे जास्ती?
मला माहिती म्हणूनच मी आले तुझ्याकडं.
मग बरी आली बोल.
जेवली का तू?
तुला काय करायचं, मी जेवण नाही तर उपाशी राहीन का? तू मला भाकर घेऊन यायची
हा मा आडलंय केटर तुला भाकर घेऊन यायला.
म्हणून तर म्हणले तो टोपल्यातलीच तुला कमी पडन तर तू काय मला घालती चोखंड.
हा त्याच्यावर तुझं लय लक्ष बारीक.
म्हणून तर म्हणले चोखंड घालशील तर म्हणशील 10 चोखंडी घातल्या मा इडं खाल्लं खाल्लं म्हणशील.
मी घालणार नाही.
मीच नाही जात ना कोणाच्या इडं लोणी लावायला.
बरं ते मरू दे, मला एक सांग, तू मा नावाचे काय बोंब करीत होती?
काय करीत होते?
मी कोणाला घराच्या बाहेर काढीन, मी मा घरातलं पाहते, तुला काय करायचं मा घरातलं?
कोणाला काय कळ लावली मी?
कळ लावली म्हणजे?
हा
अहो तुम्ही जरी लपवण्याचा प्रयत्न केला ना मापर्यंत बरोबर येतं.
हा किती दिवस झाले?
किती दिवस झाले म्हणजे?
काय लपवलं मी?
आता तुम्ही बोलता ना हिच्या तिच्या जवळ.
बाई आता येळभर मला काम काय?
तू गेली का तिकडं का मी लगेच इकडं जाते, तू इकडं आली का मी लगेच तिकडं जाते.
हा तुम्हाला कामच काय गल्लीमध्ये?
मला अगं तेवढंच काम आहे मला, मला कामच नाही.
हा
मला घरातलं काम सुद्धा आहे ना, मी फक्त आयतं थाट खाते आणि दिवस नाही उगला का नुसतं
आम्ही ते पाहायला नाही येते. तुम्ही थाट खात्या का नाही खात्या, का आयतं खात्या का फुकटचं खात्या, आम्ही नाही एवढ्या बारा चौकशा करती.
हा मी आहे ना पूर्ण गल्लीमध्ये ते चौकशीवच आहे मी नुसती.
हा पण तुम्हाला काय घेणं देणंच नाही माझ्या घरामध्ये आग लावायची.
गल्ली सोडली का रस्त्यावर जाऊन उभं राहायचं, रस्त्यावरून उठलं का हिच्या दारात जायचं तिच्या दारात जायचं, तेच काम आहे मला.
मग तुम्हाला तेवढेच काम असेल, मला सारखे 5 घरं पुजायची
मागून आली आणि चिखाट झाली. हा ना, मला पाच घरं पुजायची सवय आहे.
असेल ते असेल, पण माझ्याबद्दल बोलायची काही गरजच नव्हती. मी तुमच्याबद्दल कधी बोलते कोणाजवळ?
मला काय घे नाही, तू सगळं येईन ना तिकडं, तू गावाला गारखा दे ना.
मी सगळं हिंडल नाही तर अर्धी हिंडल. मी गावाला जायला तर कुठे जात? तुम्हाला काय करायचं मला ते सांगा पहिले.
अग
तुम्ही काय रे याच्या त्याजवळ मानावाची बदनामी करत्या?
मला कोणाजवळ केली नाव सांग मला.
हा मी काय नाव सांगू?
हा अग अंगी पतन स्वप्ने दिसत, तुला काय उठलं का तेवढाच उद्योग आहे, तुला दुसरा काय उद्योग आहे?
तुम्ही बोलत नाही याच्या त्याजवळ सतरा टाईम.
मांग ना पुढं दाटावलं गोड.
ते तुमचं आहे ना तसं मांगा ना पुढं दाटवलं गोडा नाही का, सून नाही बोलायला पोर नाही बोलायला, एकटं राज्यां नाही का ते म्हणते तसं.
हा हा मी एकटं राजे, एकटंच राजे करते. मला आहे ना अशी मी चाटा जर असते ना ती या थराला मी राहिलेच नसते. हा
तुम्ही अशा चाट्या म्हणून तर एकट्या ना, म्हणून तर तुमच्या सुना नांदाना कोणीच नांदाना.
मी माया आसनामंदी, माया आसनात आहे तो आव्हाने ना गल्लीचा उद्योग करायला नाही जात मी.
हा पण तुम्हाला घेणं देणंच नाही.
तुझ्या दारात कधी येते का काडी लावायला?
मग तुम्हाला घेणं देणं काय माझ्या सासूला माझ्याबद्दल बोलायचे?
तुझ्या सासूचं का तोंड जाळायला जाते मी?
मग तुम्हाला घेणं देणंच काय माझ्या नवऱ्याच्या कान भरायची?
ती बोलते का माशी विचार आणि तो नवऱ्याला एकाच्या
ओ तुम्ही ना लय बोल राहिला बरं. तो किती जणांचा नाही नाही तुम्ही काय पाहिलं नव्हतं गेला तो किती जणांचा जाणार नाही.
बोलू राहिले जाय, तो काय खातोय मला पाहिन. तू कशाला माशी उर भरायला आली इड?
मग तुम्ही बोलतच कशाला माझ्याबद्दल?
हा काय उच नाकाना बोलत, तुला नाक आहे का बोलायला?
हा मला नाका मग मी का नाक कापून आले काय?
कापूनच यायला म्हणून एवढी उरतानी ती.
हा कापून शेल तुम्ही का पाहिला नव्हते आल्या.
जे खास याचं राहत आहे ना ते एवढं उरतानीत नाही. ते काय म्हणत?
मग तुम्ही त्याच्यातलाच आहे, तुम्ही नका शिकू.
हा मी काय केलं?
याचा त्याचा कुटाळा करता का तुमचा दिवस जातो, काम ना धंदा पोरं आहे तर पोषित म्हणून बरं आहे.
हा मला तेच काम आहे, येळ मला तेच काम आहे. मी कामाला नाही जात, येळ मी काम सोडून दिले, मी काम सोडून दिले त्याच्यासाठी कुटायसाठी.
मग कुठे जाता तुम्ही? याचा त्याच्या घरी तर जाऊन बसा त्या. बरं झालं सोडलं, मा उपकरण नाही सोडलं तुम्हाला.
तू सोड ना,
तुम्हाला शेवटचं सांगते मी, मा नाव घ्यायचं नाही ना त्याने पुरून उरण मी तुम्हाला.
तू का तो कुठं
हा आणि तुम्हाला काय करायचं, मी मा घरातून जाव काढीन नाही तर सासू काढीन नाही तर सासरा काढीन. तुम्हाला काय करायचंय? मी आले तुमच्या घरापर्यंत.
मी कुठं तुझ्या घरापर्यंत आले तरी?
मग तुम्ही कशाला याला त्याला सांगत बसा ते हिला काढलं आणि तिला काढलं,
कोणाला सांगितलंय त्याला नाव सांग मला.
ते तुम्हाला कळलंच आज ना उद्या.
मला काय कळायचं? अगं तुला ते सगळं कळत आहे बाय. मग मी कधी त्याच्यामध्ये नाहीच आहे, मी तुमच्या दाराला बी कधी हे करायला येत नाही.
राहू द्या ते तुमचं भूषण भूषणाचं गार्गन ते तुमच्या जवळ राहू द्या. मी नाही त्यातली लावकडे आतली चार चौघा जवळ चावलून तर बसा त्यांना असं दाखवते मी कशाला बाई कोणा जाईन, मी एवढी सभ्य.
हा तो आणि आशा आहे ना फिरास त्या मापाशी बसतीच नाही.
हा फिर असत्या तुम्ही लय एका जागी बसेल आहे का नाही?
तुला दिसल्या का कधी? म्हणून म्हणले मी चांगल्या पैसे जाऊन बसते, अशा फिरासत्या पैसे नाही बसत.
हा तुमच्या जवळ त्याच्या तिच्या तुमच्या लायकीच्या आहे.
पण त्या चांगल्या पैसे जरी जाऊन बसलं ना तरी पण तू सारखी या बाय.
मग माझी गल्ली आहे, माझं घर आहे, मी मिरवल नाही तर झाडी नाही तर फेकील, तुम्हाला काय करायचं?
अगं तुला काय वाटायला पाहिजे? मी देवाधर्माला जाते तरी मा पाटला करती, मी कुठं गल्लीला रस्त्याला जाते तरी पाटला करती, कुठं गेले तरी पाटला करती.
हा? आता काय करायचं? मोठी पाटी लिहायची, बोर्ड लिहायचं, मी इडं चालले म्हणजे ना जो बी जिकडे जा, ऐका, जो बी जिकडे जाईल ना तो तुमच्या रस्त्याला नाही येणार, म्हणजे पाटी लावायची मोठी.
हा पाट काय पाटी लागून बसली आता. हा मी कायला पाट्या लाव, मला काय गरज आहे पाट्या लावायची? कर नाही त्याला डर काला, पण जो चोरी करतो त्याला तोच इड पोचारा फिरवायला येतोय, तोच येतो पोचारा फिरवायला.
हा घेणं द्यायलाच काय तुम्हाला माबद्दल चावळत बसायची? हे बघा तुम्ही जास्त बोला तर बरं,
ज्याच्या मनात ध्यानात काही नाही ना, नसताना त्याला कळंक लावित आहे ना, ते त्याच्या मनात राहतं म्हणून ते चांगल्याला कळंक लावायला जात.
जिच्याशी वाकडं ना तिला खेटायला जायचं, तुमची तेवढी हिंमत नाही.
मा कोणाशीच वाकडं नाही, मी कोणाशीच वाकडी नाही.
हा
तो पाय अदुगर.
मी माझंच पाहते म्हणून तर आले तुमच्या जवळ, तुमचं तर तुम्हाला तुमचं पावा ना.
हा स्वतःचे सण वय ना, स्वतःच्या याची पार पाटी भरली आणि चालली दुसऱ्याची हे करायला.
आले ना तिलाच, तुमचं तर नाही ना पाठी भरली, तुमच्या घरी तर नाही येऊन टपकले ते.
हा माय काय खाऊन पाटी भरशील, माय काय खाऊन पाटी भरशील तू?
हा मग तुम्हाला काय करायचं आमच्या घरातलं?
हा
आम्ही काय बी करू, तुम्ही तुमचा जाळ करा ना तिकडं.
मग काला न रिकाम्या मला आडो तिडो बोलती, आडी तिडी काला बुकती कुताडीवानी.
मग तुम्ही कशाला मानाव घेत राहत्या? तुम्ही कशाला भुकता कुत्रीवाणी?
हा
सकाळ झाले ते संध्याकाळ झाले का ते दुसऱ्या कामाने इकडून भेटत का तिकडून भेटत?
मला काहीच काम नाही. मी ना उठले का फक्त सकाळी गाय गाय थापायचं थोपायचं आणि लगेच.
तुम्ही नका सांगू मला. हा ऍक्शन लय भारी करते म्हातारी, एखाद्या पिक्चर मध्ये जर गेली ना पुरून उरशील त्यांना.
मला काय करायचं पिक्चर करून, पिक्चर तो आवाला करता यार, मस्त पिक्चर झाला गल्ली मध्ये तो.
मग तुम्हाला पायसाठी तर केलं ना, तुम्हाला सवड नाही ना टाकीला जायची.
मग मी देवाजवळ आणखी प्रार्थना करते, हिचा रोजचा पिक्चर झोपातून उठली का पहिला बाहेर पिक्चर निघाला पाहिजे.
हा बिना तिकडेच पिक्चर दाखवतो आम्ही तर तुम्हाला रोज, माहिती का?
हा मग बिना तिकटाचाच पाहिलं मला मजा येते.
म्हणून तर तुम्ही अशा ना एकट्या पडल्या.
तू किती आडी तिडी बुकती ना तेवढी मी म्हणते देवा हिला उठली का तोच धंदा दे.
हा ना, देवाजवळ पुसता पुसता दिवस चालले ना आमचे.
हा देवा उठली का हिला तोच धंदा दे, रात्री झोपून सुद्धा देऊ नको हिला, गल्लीला चेंडू दे, माहिती का?
तेवढ्यावरच आहे तुम्ही.
रातचं सुद्धा गल्लीला चेंडू दे हिला.
हा आणि तुम्ही हे ना मस्त घरामध्ये नाही का याच्यात
हा जोडीदारनी सुद्धा तुला बारी बारी छान हो काढलंय.
आपण माझ्या जोडीदारने त्या माझं मी पाहून गेल, तुमचं काय बिल जाते? तुमच्या सुनायचं पाहा ना तुम्ही, तुमचं पा.
अगं मी तुला आहे ना शब्द सुद्धा बोलले नव्हते, पण तू रिकामी उरता आणायला आली माशी, रिकामी उरता आणायला आली.
मग तुम्ही बोलतच कशाला, तुम्ही बोलत कशा याच्या त्याच्याजवळ? हा मला गल्लीत कोणी भेटलं नाही म्हटलं चला आजीलाच जाऊन डोकं लावू.
भेटलं नाही म्हणूनच मापाशी आली जिरवायला.
हा मी ना आले जिरवायला, तुमची जिरवायला आले मी.
तू जिरवायला आली वय कुत्ताडी जाय घरी.
तू तर असेल कुत्री म्हातारी मसना चाले ना गौऱ्या पार.
हा माया जाऊ दे गेले तर तो पाय तो नाव तर का रक्त आहे ना ते उड्या मारित साळा साळा करते ते म्हाताऱ्या माणसाला दाखीती.
हा मी माझं तर पाहिलं.
हा तो सारखा असं रिकाम टवळे धंदे नाही केले वय.
नवताऱ्या परत काय केलं असेल करो म्हातारीनी. स्वतःच तर दिला दोन्ही दोन्ही काढून आणि बसली लोकांच्या पात, स्वतःच काय पुरा करता येईना.
अगं माया जरी काढून दिल्या ना म्या, हा माया जरी काढून दिल्या मी असं तो सारखा उद्योग नाही करीत आणि हातातलं अन्न नाही इसकलं त्यांचं वय.
राहू द्या, नको सांगू त्या भूषण मला, मला सारं माहिती तुझं, आख्या गल्लीला माहिती तुझं, तू नको मला शिकू.
हा
तिला वाटतं मी काय नवीन म्हणून, मला काय माहितच नाही.
हम्म
म्हाताडी ती कुरडी कुणीकडची. परत जर मला नाव घेतलं तर पाय मग.
हा पाहिलं तो वालं. तुला वाटत मला लय बोलता येतं, पण माणूस काय म्हणतं नासक्याच्या कुठून नाद लागायचं, म्हणून मी गप राहते. नाही तुम्हाला काय नाक आहे ग, नाक लावून येते हे करायला.
मावाला काढून दिल्या तोवाल्या स्वतःच्या पाय. बुनू बुनू करती, भांडे घशी ती खाली बुनबुन करती, धुणं धुती बुनबुन करती. तिला वाटतं कोणाला ऐकून येतं, तुला देवाने तोच धंदा द्यावा. जाऊ दे, मरू दे. मी नाही रिकामी अशी तुला सारखी रिकाम टवळी. आम्हाला काम धंदे.